नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक एक, गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमित सेवन करायला हवे. गर्भ अवस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार फायद्याचे ठरते. टीप क्रमांक दोन, अशक्तपणा, थकवा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाणीचे सेवन करावे. टीप क्रमांक तीन, कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे, सुरकुत्या येणार नाहीत. टीप क्रमांक चार, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांच्या पोटाची चरबी वाढते. टीप क्रमांक पाच, ज्या स्त्रियांचे केस खूपच गळत असतात त्यांनी तिळाचे तेल केसांवर लावावे. तसेच त्यांनी खोबरेल तेलात मेथीदाणे टाकून ते तेल केसांवर लावावे. क्रमांक सहा, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. टीप क्रमांक सात, ज्या महिलांना मासिक पाळी वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. टीप क्रमांक आठ, ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. टीप क्रमांक नऊ, ज्या महिला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात कायम सुख, शांती आणि आनंद नांदतो. टीप क्रमांक दहा, शरीरात अधिक प्रोटीन मिळावे यासाठी जर तुम्ही मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो, कारण मांसपेक्षा मुगामध्ये जास्त प्रोटीन आढळते. टीप क्रमांक अकरा, ज्या महिलांना वजन कमी करायचे आहे पण व्यायाम करायला वेळ भेटत नाही त्या महिलांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी पिण्याची सवय लावावी. टीप क्रमांक बारा, ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या ठिकाणी खाज येत असेल त्या जागी खोबरेल तेल लावा, याने लगेच फरक जाणवेल. टीप क्रमांक तेरा, ज्या महिलांना उष्णतेचा खूपच त्रास होतो त्यांनी एक ग्लास पाण्यात एक चमचा सब्जा टाकून दहा मिनिटे ठेवा आणि मग तो प्यावा, त्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो. टीप क्रमांक चौदा, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात.
टीप क्रमांक पंधरा. जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधात बडीशेप मिसळून पिते ती स्त्री नेहमी तरुण दिसते. टीप क्रमांक सोळा. ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा भोवळ घालतात त्यांचे पाय दुखत नाही. टीप क्रमांक सतरा. महिलांना गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण पोटावर लावावे. टीप क्रमांक अठरा. ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. टीप क्रमांक एकोणीस. जर कधी थकवा जाणवत असेल तर गूळ खावा, त्यामुळे लगेच एनर्जी मिळते. टीप क्रमांक वीस. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास असेल त्यांनी रोज पपई खावी. टीप क्रमांक एकवीस. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घातल्याने महिलांचे चेहऱ्याचे आणि केसाचे आरोग्य सुधारते. टीप क्रमांक बावीस. ज्या स्त्रिया जेवणात रोज भाकरी खातात त्यांच्या पोटाची चरबी वाढत नाही. टीप क्रमांक तेवीस. ज्या महिलांच्या प्रसूतीनंतर दूध कमी असेल त्यांनी मेथीच्या भाजीत ओवा आणि जिरे घालून सकाळी आणि रात्री तीच भाजी खावी. टीप क्रमांक चोवीस. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टीप क्रमांक पंचवीस. गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. टीप क्रमांक सव्वीस. महिलांचे मासिक पाळीत खूप पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, खूप आराम मिळेल. टीप क्रमांक सत्तावीस. ज्या स्त्रिया हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होत नाही. टीप क्रमांक अठ्ठावीस. ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर केस बांधून ठेवतात त्यांचे केस जास्त गळतात. टीप क्रमांक एकोणतीस. खूप वेळ मोबाईल आणि टी व्ही पाहणे बंद करा. यामुळे मानेचे आणि पाठीचे दुखणे वाढते, त्याचबरोबर डोळे देखील कमजोर होतात. रात्री झोपायच्या किमान एक तास आधी मोबाईल दूर ठेवावा. टीप क्रमांक तीस. रात्री झोप येत नसल्यास दुधात जायफळ पूड घालून प्यावे, लगेचच झोप चांगली लागते.
टीप क्रमांक एकतीस, आयब्रोवर रोज रात्री झोपताना व्हॅसलीन लावल्याने आयब्रोवरील केस दाट आणि चमकदार होतील. टीप क्रमांक बत्तीस, जर टाचांना भेगा पडल्या असतील तर एका मेणबत्तीचे तुकडे करून त्यात थोडेसे मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घालून गरम करा. हे तयार मिश्रण कोमट झाल्यावर भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचा लवकर बऱ्या होतील. टीप क्रमांक तेहतीस, रोज सकाळी अथवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन करावे. यामुळे आपले वजन तर कमी होईलच, शिवाय चेहरा देखील ग्लो करतो. टीप क्रमांक चौतीस, नेल पॉलिश जास्त काळ टिकवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे ती कोरडी पडत नाही. टीप क्रमांक पस्तीस, महिला आपल्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतात. असे न करता महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी. हाडे मजबूत राहावी यासाठी रोज रात्री एक ग्लास कोमट दूध पिऊन झोपावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.